चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालूक्याच्या सर्वांगीण विकासासाठी खासदारकीच्या माध्यमातून भरघोस निधी देणार आहे. लवकरच या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलणार असून तालुक्यातील जनतेकडून अशीच साथ भविष्यात आम्हाला द्यावी, असे आवाहन कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी केले. ते वक्रतुंड एज्युकेशन सोसायटी संचलित जेनेसिस ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स राधानगरीच्या वतीने विविध क्षेत्रात यशस्वी झालेल्या राधानगरी तालुक्यातील यशवंत आणि गुणवंतांच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक व गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजित तायशेटे होते. संस्थेचे संस्थापक अभिजित तायशेटे म्हणाले की, राधानगरी तालुक्यात जी विकास कामे प्रलंबित आहेत ती खासदार शाहू महाराज यांच्यामुळे सुटतील. राधानगरी तालुका हा स्कॉलरशिपमध्ये कित्येक वर्ष राज्यात पहिला आला आहे. ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा असतात त्या ठिकाणी या तालुक्यात युवक भरती झाले असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक व गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी केले. आभार प्राचार्य शोभराज माळवी यांनी मानले. कार्यक्रमास कांबळवाडीच्या सरपंच सौ अनिता कुसाळे, सरपंच रणधीर मोरे, माजी सरपंच सागर धुंद्रे, विश्वास राऊत, सरपंच संभाजी कांबळे, प्राध्यापक चंद्रशेखर कांबळे, माजी सरपंच मारुती टिपुकडे, संदीप पाटील, दादासो सागावकर, राजाराम निउंगरे, महादेव कोथळकर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज आपल्या या जेनेसिस ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स चे प्रवर्तक आणि जे ज्यांनी हे चालवलं आहे ते आपले अभिजित तायशेटे यांनी हा कार्यक्रम आज इथं आयोजित केला. विशेष म्हणजे अनेक गुणवंत व्यक्तींचे सत्कार आपण इथं आयोजित केले. या परिसरातले गुणवंत लोकांचे आपण इथं सत्कार आयोजित केले, ते फार अत्यंत महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं. कारण जेव्हा आपण गुणवंत लोकांचा सत्कार करतो, इतरांनाही स्फूर्ती येते आणि एकंदरच त्या स्फूर्तीतून आपली उन्नती व प्रगती प्रगती तालुक्याची उन्नती व प्रगती अशा तऱ्हेने सगळ्यांचीच प्रगती होत जाते असं मला वाटतं. आज आपल्याला आपल्यामध्ये आपले सौ अनिता कुसाळे या हजर आहेत आणि त्या कांबळवाडीच्या सरपंच आहेत आणि त्यांचे चिरंजीव स्वप्नील याने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवून शूटिंगमध्ये एक चांगला चांगली कामगिरी करून दाखवली. थ्री पोझिशन फिफ्टी मीटर्स इव्हेंटमध्ये त्यांनी कामगिरी करून दाखवली आणि एक बघता बघता कोल्हापूरचं नाव पुन्हा एकदा बहात्तर वर्षांनी ऑलिम्पिकच्या यादीमध्ये आपल्याला दिसू लागलं. बहात्तर वर्षापूर्वी श्री जाधव यांना हे ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं कुस्तीमध्ये आणि त्यानंतर हे आत्ता कुसाळ्यांना कुसाळ्यांना मिळालेलं आहे, स्वप्नील कुसाळ्यांना हे बहात्तर वर्षानंतर. आणि हे फक्त राधानगरीला दुसरं मेडल आहे, पहिलं मेडल राधानगरीला आहे, कोल्हापूरला दुसरं मेडल आहे आणि Maharashtra ला सुद्धा हे दुसरं ब्रॉन्झ मेडल आहे या बहात्तर वर्षामध्ये. तर याच्यावरून लक्षात येते आपण कामगिरी एकदा करायची ठरवली तर कुठपर्यंत आपण जाऊन कुठं जाऊन पोहोचू शकतो. पण तरी पण अजून आपल्याला मोठे उंच शिखर अजून गाठायचे आहेत. देशाला म्हणजे गावाला तर गावाच्या मानाने चांगलंच आपण गाठलं आहे, तालुक्याच्या मानाने चांगलं गाठलं आहे, पण देशाच्या मानाने जर आपण पाहिलं तर चीन, यू एस वगैरे या ठिकाणी त्यांचे मेडलची टॅली जर पाहिली तर फार मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या व्यापक तऱ्हेने त्यांना मिळालेले आहेत. तर त्यासाठी संपूर्ण एका एक कोणीतरी व्यक्ती चांगलं काही कामगिरी करू लागला तर त्याच्यामागे संपूर्ण समाज असला पाहिजे, संपूर्ण गाव, तालुका, जिल्हा या तऱ्हेने सगळेच त्याच्याबरोबर असले पाहिजे, तर त्याची कामगिरी चांगली होऊ शकते. आणि ह्या पुढं मला वाटतं स्वप्नील वय काही अजून जास्त नाही आहे, तो पुढच्या ऑलिम्पिकमध्ये लॉस एंजलिसमध्ये जे त्याचं होणार आहे तिथं तो पुन्हा एकदा आपला सहभागी होऊ शकेल, आणखी तिथेही ह्यापेक्षाही चांगली कामगिरी करून दाखवेल अशी आशा आपण सगळे ठेवू शकतो. आपल्या या राधानगरी तालुक्यातून अनेक सायंटिस्ट तयार झाले तर आणि एक जे सायंटिस्ट जे झाले ते त्याच्यामध्ये आत्ता आत्ता सांगित सांगण्यात आलं आहे ते आपले पाण्यावर म्हणजे हायड्रोजनवर आपली वा आपलं वाहन चालू शकतील भविष्य काळामध्ये, अशा तऱ्हेने अशा असे वाहन तयार झालेले आहेत प्रोटोटाईप. परंतु इथं सुद्धा इथं ये येईपर्यंत अजून त्याला पुष्कळ काळ लागणार आहे. तर असल्या सायंटिस्ट लोकांना सुद्धा चांगलं प्रोत्साहन मिळालं पाहिजे, जेणेकरून त्याची प्रगती निश्चित चांगली होऊ शकेल. आपला हा राधानगरी भाग विभाग हा राधानगरी भाग विभाग तालुका, या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त व्यवसाय म्हणजे शेतकरी लोकांचा आहे. शेतकरी हे जास्तीत जास्त ऊस पिकवतात, परंतु अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर ऊसाची एकरी टन जे ऊस पिकवला जातोय ते समाधानकारक नाही आहे असं समजतंय. आणि त्याच्यातसुद्धा सायंटिस्ट लोक मोठं काम कामगिरी करू शकतील, जेणेकरून आपल्या आपल्या जो ऊस ऊसाची ऊसाचं उत्पादन आहे वजनाने ते निश्चित वाढू शकतील. आणि वाढवता वाढवता पुन्हा एकदा जसं भोगावती साखर कारखाना आपला पूर्वीचा एक नंबर एकला समजला जात होता, तो पुन्हा एकदा नंबर एकला येईल अशी खात्री आम्ही आज इथं इथं या व्यासपीठावरून व्यक्त करू शकतो. शेवटी जिथं जिथं या प्रकारे साहित्यात असो किंवा आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं आहे त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन. आणि सगळ्यांनी एक एकजुटीने जेव्हा आपण काम करतो तेव्हा त्यात ताकद येते आहे. आणि एकजुटीने आपण काम करत गेला भविष्य काळात, नजीकच्या भविष्य काळात किंवा त्याच्या पुढेही राधानगरीचं नाव नेहमीच शिखरावर राहील यात काही प्रश्न नाही. राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला धरण बांधून देऊन एक मोठं सहकार्य केलं आहे, जनतेला सहकार्य केलं आहे. जनतेला आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या आपल्या रानामध्ये ऊस पिकवायची संधी चांगली मोठ्या प्रमाणामध्ये मिळाली. आता तर ती म्हणजे खाली नदीच्या जवळच होतोय ऊस असं नाही, डोंगरामध्ये सुद्धा व्हायला लागला, कारण आपण लेफ्ट इरिगेशन करून वर नेलेलं आहे, पाणी नेलं आहे आणि जास्तीत जास्त ऊसाखाली आपलं क्षेत्र आलेलं आहे. तर निश्चितच आपल्याला जिथं बारा महिने चांगलं पाणी मिळतं आहे असा हा राधानगरी तालुका नेहमीच सुजलाम सुफलाम राहील, यात काही शंका नाही. अशा तऱ्हेने विविध क्षेत्रामध्ये जे ज्यांनी काम केलं त्यांचा सत्कार आपण केला. ताई शेट्टे यांनी हा का कार्यक्रम आयोजित केला आहे आणि बघता बघता ते मला वाटतं आता गोकुळमध्ये डायरेक्टर आहेत आणि फक्त तिथंच थांबतील असं नाही, याच्या पुढेही त्यांच्याकडनं अपेक्षा आपण करू शकतो. अर्थात सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि प्रयत्न जेव्हा आपण करतो तेव्हा त्यातनं काहीतरी निश्चित निष्पन्न होतच राहील, यात काही शंका नाही. अशा तऱ्हेने हा जो आपला राधानगरी तालुका आहे आणि राधानगरी तालुक्यात मधील जी मंडळी आहे ती कष्टकरू मंडळी आहेत. आपण बघतोच, आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे डोंगरावर सुद्धा पाणी नेलं आहे आणि तिथेही ऊस केला आहे, म्हणजे किती कष्ट केलं त्यांनी सगळ्यांनी केलं असेल हे आपल्या सर्वांना लक्षात येऊ शकते. अशा तऱ्हेने सगळ्या क्षेत्रामध्ये जेव्हा आपण कष्ट करू तेव्हा हा जिल्हा, आपला हा तालुका निश्चित या जिल्ह्यामध्ये आणि पुढं जाऊ शकेल. आणि आमच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे तर हा आमचा तालुका आहे, राधानगरी हे आपलंच गाव आहे अशी भावना सगळ्यांकडे आहे, आपल्याकडे तशीच राहील. आणि त्यामुळे राधानगरीकडे लक्ष जास्तीत जास्त जेवढं दे जेवढं देता येईल तेवढं लक्ष देता येईल तेवढं निश्चित आम्ही देऊ. आणि राधानगरीची साथ कायमस्वरूपी जशी पूर्वी आम्हाला राहिलेली आहे पुढेही निश्चित राहील याची खात्री व्यक्त करून आणि आप
स्वागत करतो. खरं तर राजर्षी शाहू महाराज आणि राधानगरी तालुका यांचं एक वेगळं अतूट असं नातं आहे. राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरी तालुक्याची निर्मिती केली आणि या राधानगरी तालुक्याच्या विकासाची मुहूर्तमेढ रोवली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. राधानगरी धरणाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम झाला.
त्याचबरोबर राधानगरीमध्ये ज्या काही गोष्टी त्यावेळी विकासाच्या दृष्टीने करणं आवश्यक आहे, तालुक्याची निर्मिती बरोबर विविध जे प्रकल्प राधानगरीमध्ये महाराजांनी राबवले, जो अभयारण्य जे आपण ज्याकडं जागतिक दर्जाचं अभयारण्य म्हणून पाहतोय ते देखील महाराजांचीच कृपा आहे. त्यामुळे कोल्हापूर छत्रपती कुटुंबीय आणि राधानगरी तालुका यांचं एक आगळं वेगळं अशा पद्धतीचं नातं आहे. आणि तेच नातं राजर्षी शाहू महाराजांच्या नंतर राजाराम महाराज राजाराम छत्रपती साहेब असतील, शहाजी महाराज असतील, आत्ताचे छत्रपती शाहू महाराज असतील किंवा संभाजीराजे मालोजीराजे असतील, या सर्व पिढ्यानपिढ्यांनी ह्या राधानगरी तालुक्याचा ऋणानुबंध कायम जपण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि परवा झालेल्या निवडणुकीमध्ये देखील आपण ह्याची प्रचिती सर्व राज्याला आणून दिलेली आहे की आपला तालुका कशा पद्धतीनं छत्रपतींच्यावर प्रेम करतो किंवा कशा पद्धतीनं राजर्षी शाहू महाराजांच्या विचारावर खऱ्या अर्थानं काम करत असतो. कारण राधानगरी तालुक्याच्या महाराजांच्या यशामध्ये राधानगरी तालुक्याचा मोठा सहभाग आहे असं म्हणलं तर काय निश्चितपणानं चुकीचं होणार नाही. आणि तशाच पद्धतीचा लक्ष देखील महाराजांचं राधानगरी तालुक्यावरती नेहमी यापूर्वी देखील राहिलेलं आहे. आज ज्या संस्थेमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय त्या संस्थेची निर्मिती देखील छत्रपती कुटुंबियांच्या सहकार्यातून झालेली आहे असं म्हटलं तर काय चुकीचं ठरणार नाही. ज्या ज्यावेळी संस्थेला नवीन उभारणीमध्ये नवीन काही करण्यामध्ये ज्यावेळी गरज भासेल त्यावेळी मालोजीराजे छत्रपती, त्याच पद्धतीने महाराजांचं नेहमी लक्ष असतेच, परंतु मालोजीराजे छत्रपती, मधुरिमाराजे छत्रपती यांनी देखील वेळोवेळी आम्हाला सहकार्य करण्याची भूमिका घेतल्यामुळं राधानगरी तालुक्यातील ही पहिलं व्यवसाय शिक्षण देणारी संस्था आपण या ठिकाणी उभा करू शकलोय. निश्चितपणाने या सर्व कामाच्या बद्दल मी महाराजांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज आता जर बघायला गेलं तर आपण त्यांना खासदार म्हणून निवडून दिल्यानंतर राधानगरी तालुक्याच्या विकासाची मोठी जबाबदारी महाराजांच्यावर आली म्हणलं तर काय चुकीचं ठरणार नाही. आजपर्यंत हा तालुका दुर्गम तालुका, डोंगराळ तालुका अशी जी ओळख आहे ती ओळख पुसावी अशी आमची सर्व कार्यकर्त्यांची खूप वर्षापासूनची इच्छा आहे. आणि ती ओळख पुसायची झाली तर ह्या ठिकाणी अत्याधुनिक चांगल्या पद्धतीच्या शिक्षण संस्था उभारल्या पाहिजेत, मोठे मोठे उद्योग या ठिकाणी आले पाहिजेत, एक पर्यटनाचा एक चांगला मार्ग जो राधानगरी तालुक्याला विकासाच्या वाटेवर नेऊ शकतोय त्या बाबतीमध्ये देखील राज्य स्तरावर असतील, केंद्र स्तरावरचे असतील, मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला पाहिजे, जेणेकरून राधानगरीच्या तरुणांना जे कामासाठी नोकरीसाठी जे मुंबई पुण्याला जावं लागते त्याच्याऐवजी त्यांची रोजगार निर्मिती तालुक्यातल्या तालुक्यात कशी होईल ही खऱ्या अर्थानं मोठी जबाबदारी आदरणीय महाराजांच्यावर आली आहे असं म्हणलं तर काय चुकीचं होणार नाही. आणि निश्चितपणाने आम्हाला सर्वांना विश्वास आहे या सर्व कामांच्या मध्ये एक खासदार म्हणून, एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीने महाराज विचाराचं राजकारण करतायत, राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त महत्व देत आहेत आणि त्यांची जी भूमिका, जी राजर्षी शाहू महाराजांची जो उद्देश होता समाजकारणातला, राजकारणातला, तोच उद्देश घेऊन खऱ्या अर्थानं जर महाराज खऱ्या अर्थानं महाराज काम करतायत, त्यामुळे आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये जे काही राधानगरी तालुक्याचे प्रलंबित काम आहे ती पुढं निश्चितपणाने आमचे प्रश्न सुटतील असं म्हणायला काय निश्चितपणानं चुकीचं होणार नाही. आपण खरं म्हणजे पहिल्यांदा एक कमी वेळेमध्ये आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आज जर बघायला गेलं तर आपला तालुका स्कॉलरशिपमध्ये कित्येक वर्ष झालं राधानगरी तालुका Maharashtra मध्ये पहिला येतोय, परंतु ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा होतात, पुढच्या ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळ्या खात्यांच्या मध्ये भरती प्रक्रिया होते त्यामध्ये यापूर्वी आपला राधानगरीचा टक्का इतका म्हणावा इतकं प्रमाण आपलं दिसत नव्हतं. परंतु आता जर बघितलं तर खूप सारी मुलं वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून कोण पोलीसमध्ये असतील, कोण इरिगेशनमध्ये असतील, कोण मिलिटरीमध्ये असतील, कोण आर्मीमध्ये असतील, कोणी I I टीमध्ये असतील, कोण एम I टीमध्ये असतील, एक चांगल्या पद्धतीने मुलं यश संपादन करताना दिसत आहेत. आणि ही जर विचार करायला गेलं तर राधानगरी तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने ही खूप महत्त्वपूर्ण बाब आहे. आणि ह्या सर्व मुलांचा, या त्यांच्या पालकांचा सत्कार करणं ही तुमची आमची खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे, कारण त्यांनी त्यांच्या कुटुंबापुरतं नाही. आज जर विचार करायला गेलं तर जी जी मुलं वेगवेगळ्या ठिकाणी निवड झाली त्यांच्याकडे आपण पाहिलं त्या गावामध्ये असं आता आपण प्रत्येक गावाची ज्यावेळी आपण राधानगरी कोल्हापूरला जातोय किंवा निपाणीला जातोय, प्रत्येक गावच्या वेशीवर आपण वेगवेगळ्या मुलांचे आपण हे फलक बघायला मिळतात. खूप समाधानाची बाब आहे. हे बोर्ड बघितल्यानंतर, हे फलक बघितल्यानंतर इतर मुलांना देखील त्यामधून प्रेरणा मिळते की बाबा माझ्या गावातील हा मुलगा जर इथपर्यंत जाऊ शकत असेल तर मी कुठेपर्यंत जाऊ शकतोय, हा विश्वास खऱ्या अर्थानं तयार होतोय. आज आम्ही आमच्या संस्थेच्या प्रत्येक पॅसेजमध्ये जे नामवंत व्यक्ती ज्या आहेत देशभरातल्या, जगभरातल्या, त्यांचे बोर्ड आणि त्यांचे विचार आपण या ठिकाणी मांडलेले आहेत. मग त्यामध्ये सचिन तेंडुलकर असतील, त्यामध्ये बरेचसे जे काही मोठे लोक वेगवेगळ्या क्षेत्रात, रतन टाटा असतील, अशा ज्या व्यक्तींच्या सर्वांचे फोटो आणि त्यांचे विचार मांडलेले आहेत. आणि मला आज खऱ्या अर्थानं मला एक अतिशय आनंद होतोय की स्वप्नील कुसाळेसारख्या आमच्या तालुक्यातल्या एका युवकाचा फोटो आणि त्याचा विचार आज आमच्या पॅसेजमध्ये एक चांगल्या पद्धतीने जनतेने पाहावा अशा जे आम्हाला मांडता आला. तर आम्हाला असं वाटत नव्हतं की आमच्या राधानगरी तालुक्यातील देखील एखादा कार्यकर्ता, एखादा मुलगा इतका मोठा होऊ शकतोय, कारण दुर्लक्षित आणि दुर्गम तालुका ही ओळख खऱ्या अर्थानं अशा माध्यमातून पुसली जाणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ह्या सर्व कामामध्ये महाराजांनी व्यक्तिशः लक्ष घालावं. राधानगरी हा तुमचा तुमचं घर असलेला तुमचा स्वतःचा तालुका आहे, त्यामुळे आम्हाला वेगळं आपल्याला काय सांगायची गरज असं मला वाटत नाही. आपण अगदी आवर्जून खरं म्हणजे पवार साहेबांचा दौरा कोल्हापूरमध्ये सुरू आहे, महाराजांचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत, परंतु तरी देखील त्यांनी मला वेळात वेळ काढून ह्या आपल्या सर्वांना भेटण्यासाठी जो वेळ दिला त्याबद्दल मी महाराजांचं मनपूर्वक स्वागत करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.